नमस्कार मित्रांनो, आपल्याला पतसंस्था सुरू करायची आहे, तर चला मग वाट कसली बघताय. मी तुम्हाला पतसंस्था नोंदणीकरता संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तरी हा संपूर्ण व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि याला लाईक व सबस्क्राईब करा. तसेच आपण सर्वांनी मिळून जे आपण एक संचालक मंडळ तयार करतो, त्या संचालक मंडळात अकरा लोकांचे, तेरा लोकांचे, सतरा लोकांचे असे विषम संख्येमध्ये तयार करायचे आहेत. तर आपण ज्या ज्या लोकांनी मिळून पतसंस्था सहकारी पतसंस्था रजिस्टर करणार आहात त्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच सर्वांना याची व्यवस्थित माहिती होईल, पतसंस्था कशी सुरू करायची, त्याचे निकष काय आहेत याची सर्वांना माहिती होईल. तर आता आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्याला जर पतसंस्था रजिस्टर करायची असली तर पतसंस्था आपण तीन प्रकारे रजिस्टर करू शकतो. एक ग्रामीण, त्याच्यानंतर एक तालुका, त्याच्यानंतर जिल्हा स्तरीय पतसंस्था. तर मी तुम्हाला आता पतसंस्था नोंदणीचे सर्वात अगोदर निकष सांगणार आहे. तर सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिनांक तीन दोन दोन हजार चौदा रोजी एक परिपत्रक काढले आहे. त्या परिपत्रकानुसार मी तुम्हाला सर्वात अगोदर कोणकोणत्या भागाकरता किती किती सभासद लागतील व त्याला किती किती भांडवल लागेल हे व्यवस्थितरित्या समजावून सांगेल. तरी सर्वात अगोदर पतसंस्थातील आर्थ आर्थिक अडचणींचा विचार करून तीन दोन दोन हजार चोवीस रोजी या म्हणजेच सहकार आयुक्त कार्यालयाने एक परिपत्रक काढले होते. त्या परिपत्रकामध्ये पतसंस्थांची नोंदणी, कार्यक्षेत्र वाढ व शाखा विस्तार याबाबत संपूर्ण माहिती होती. तसेच आता मी तुम्हाला सांगणार आहे, जे लोक मुंबई, बृहन्मुंबई, नवी मुंबई या भागातील असतील तर त्यांच्याकरिता आहे. शहर म्हणजेच महानगरपालिका कार्यक्षेत्र, जिल्हा जर जिल्हा असेल मुंबई, लक्षात घ्या मुंबई व नवी मुंबई येथील जर असतील, तसेच बृहन्मुंबई येथील जर असतील तर महानगरपालिका कार्यक्षेत्र म्हणजे जिल्हा, पूर्ण बृहन्मुंबई, नवी मुंबई या जिल्ह्याकरता जर पतसंस्था तुम्हाला रजिस्टर करायची असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर लागतील चार हजार सभासद. लक्षात घ्या, पतसंस्था तर मित्रांनो, हे जे मी तुम्हाला बोर्डवर लिहून देत आहे हे तुम्ही लिहून घेतलं तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला भविष्यात हा परत व्हिडिओ पाहावा लागेल नाही. तुम्ही परत व्हिडिओ पाहू शकता. मी येणारे माझे नवीन व्हिडिओ प्रत्येक अपलोड करेल, त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल. तर लक्ष द्या, पतसंस्था नोंदणी मुंबई, बृहन्मुंबई, नवी मुंबई जिल्हास्तरीय पतसंस्था जर तुम्हाला रजिस्टर करायची असेल तर तुम्हाला प्राथमिक सभा सभासद संख्या लागेल चार हजार चार हजार चार हजार सभासद चार हजार सभासद तुम्हाला गोळा करायचे आहेत. चार हजार सभासद तुम्हाला प्रथमतः गोळा करायचे आहेत, लक्षात घ्या. आता सुरुवात आता याच्या अगोदर जर सुरुवात तुम्हाला सांगायची म्हटली तर चार हजार सभासद तुम्हाला गोळा करायचे आहेत, परंतु जोपर्यंत तुमची पतसंस्थेचा प्रस्ताव हा सहकार कार्यालयामध्ये जोपर्यंत तुम्ही दाखल करत नाही तोपर्यंत तुम्ही सभासद गोळा करू शकत नाही. सभासदांकडून भांडवलाची रक्कम तुम्ही स्वीकारू शकत नाही, कारण त्यांच्याकडून घेतलेली रक्कम ही तुम्ही गैर गैरप्रकारे घेऊ घेऊ घेसाल घेता असे त्याच्यामधून दर्शनीस दर्शनीस येईल. तर तुम्हाला त्यासाठी काय करावे लागेल, आता मी सुरुवातीला तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगतो. आपल्याला पतसंस्था रजिस्टर करायची, आता हे तर झालं, हे पुस्तकी ज्ञान आहे, परंतु जे जे पतसंस्था सुरू करण्याकरता तुम्हाला महत्वाचं जे ज्ञान लागेल, महत्वाचा जो विषय आहे तो मी आता तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला आता पतसंस्था सुरू करायची आहे, कोणीही असो, ग्रामीण असो, त्याच्यानंतर तालुका असो, त्याच्यानंतर जिल्हा असो, कुठलंही तुम्हाला जर पतसंस्था रजिस्टर करायची असेल तर ह्या गोष्टी सर्वांकरिता महत्वाच्या आहेत. आता तुम्हाला पतसंस्था रजिस्टर करायची आहे तर तुम्हाला काय लागेल, सर्वात अगोदर तुम्हाला अकरा लोकांचे संचालक मंडळ लागेल. अकरा लोकांचे, आता कसं आहे, सर्वतोपरी सर्व सर्वीकडे अकरा लोकांच्या संचालक मंडळाचीच पतसंस्था ही रजिस्टर केल्या जाते. तसे तर सात, अकरा, तेरा, पंधरा, सतरा अशा प्रकारचे संचालक मंडळ तुम्ही घेऊ शकता. परंतु आता नवीन सहकार कार्यालयाने जे उपनिबंधक कार्यालय आहे पुणे, तिथून एक नवीन जी आर आलेला आहे की संचालक मंडळ हे अकरा लोकांचंच असायला हवं. तर तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर या अकरा लोकांची निवड करायची आहे. तर संचालक मंडळामध्ये तुम्हाला अकरा लोक घ्यायची आहेत. मग आता ते अकरा लोक तुम्हाला कोणती घ्यावी घ्यायची घ्यावी लागतील, कशा प्रकारची घ्यावी लागतील, तुम्ही कोणाकोणाला या पतसंस्थेमध्ये म्हणजे घेणार आहात. आता मला भरपूर जणांचे कॉल येतात. आता त्या कॉलवर सर्वात अगोदरचा प्रश्न त्यांचा असतो, सर आम्ही आमच्या परिवारातील आमच्या घरातील सदस्य या पतसंस्थेमध्ये घेऊ शकतो का? नाही. ही जी आहे ही सहकार चळवळ आहे. यामध्ये सर्वांच्या सहभागातून सहकार्यातून पतसंस्था नोंदणी केली जाते, पतसंस्था रजिस्टर केली जाते. त्यामुळे तुम्ही एका परिवारातील एका व्यक्ती व्यतिरिक्त या पतसंस्थेमध्ये तुम्ही कोण घेऊ शकत नाही. तर आता मी सर्वात अगोदर तुम्हाला सांगत आहे की पतसंस्थेमध्ये आता जर तुम्हाला जर तुम्हाला
अरे मेरा हथौड़ा वन शॉट के नीचे में
जिल्हा,
ले लिया परिवार। तो जल्दी से रुपीज एट एटी एट के जियो होम नेटफ्लिक्स प्लान पर अपग्रेड कीजिए और पूरे परिवार के साथ देखिए सुरेश सुनीता का नया सीजन हर शनिवार रात आठ बजे।
तालुका,
वो सब प्रिंट कर लोगे
ग्रामीण या तीन पैकी कोणतीही पतसंस्था तुम्हाला चालू करायची असेल तर ह्या सर्व बाबींची पूर्तता करणे तुम्हाला गरजेचे आहे. ह्या सर्व बाबी तुम्हाला पूर्तता कराव्याच लागतील. आता यामध्ये काय करायचे आहे, या सर्व पतसंस्था रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला गरज लागेल ते अकरा संचालकांची. तर सुरुवात सर्वात अगोदर तुम्हाला सर्वात अगोदर जर तुम्हाला काय करायचं असेल तर एक अकरा लोकांची टीम तयार करायची आहे. त्या अकरा लोकांना सोबत घेऊन तुम्ही पतसंस्था सुरू करता. त्यांना अगोदर सर्व तुम्हाला मार्गदर्शन करावे लागेल. आता अकरा लोक कसे घ्यायचे, कोणते घ्यायचे हे मी तुम्हाला सांगेलच, परंतु ते कसे घ्यायचे जेणेकरून तुम्ही जर पतसंस्था स्वतः सुरू करणार आहात तर भविष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्यांच्यापासून अडचण आली नाही पाहिजे. आता हे मी पुढील काही व्हिडिओ तयार करेल, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगेलच, परंतु आता सुरुवातीला मी तेच सांगितलं की कोणालाही जर पतसंस्था सुरू करायची असेल तर सुरुवातीला तुम्हाला काय लागेल. अकरा लोकांची पत पतसंस्था सुरू करायची आहे तर तुम्हाला सर्वात अगोदर अकरा संचालकांची निवड करावी लागेल. आता हे अकरा संचालक कोणते असतील, अकरा संचालक कोणते असेल लक्षात घ्या. मी जे बोर्डवर लिहित आहे ते तुम्ही तुमच्या वहीवर नोंद करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, ग्रामीणस्तरीय पतसंस्था रजिस्टर करायची असेल तर अकरा लोकांचे संचालक मंडळ तयार करावे लागते. तर आता हे अकरा लोक कसे घ्यायचे, अकरा लोक कसे घ्यायचे म्हणजे याच्यामध्येही याच्यामध्ये तुम्हाला अकरा लोक घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये घ्यावे लागतात तुम्हाला एक एस सी कॅटेगरीमधील एक व्यक्ती एक एक पर्सन हा एस सी कॅटेगरीमधील तुम्हाला कंपल्सरी घ्यावाच लागतो. एस सी कॅटेगरीमधील एक व्यक्ती कंपल्सरी तुम्हाला घ्यावा लागतो, म्हणजे हा झाला एक. प्लस त्याच्यामध्ये एक व्यक्ती तुम्हाला एस टी किंवा याला ऑप्शनल आहे एन टी. आता सेकंड व्यक्ती जो आहे तो म्हणजे एक तुम्हाला लागेल एस टी किंवा एन टी, हे ऑप्शनल आहे. एन टी किंवा एस टी या दोन मधील एक व्यक्ती तुम्हाला घ्यावाच लागेल, कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर दोन महिला, या अकरा लोकांमध्ये दोन तुम्हाला दोन तुम्हाला महिला घ्यायच्या आहेत. महिला ही कंपल्सरी आहेत, त्या कोणत्याही कास्टच्या असो त्या चालतील, पण त्या महिला असायला हव्या. दोन तुम्हाला महिला घ्यायच्या आहेत. आता हे एकूण झालेले आहेत एक प्लस एक प्लस दोन, एकूण झालेले आहेत चार. आता हे चार लोक तुमच्याकडे झालेले आहेत, तुम्हाला करायचे अकरा लोक. मग आता जे सात आहेत त्या सात मध्ये एक व्यक्ती लागेल तुम्हाला ओबीसी, एक व्यक्ती लागेल ओबीसी, एक व्यक्ती तुम्हाला ओबीसी लागेल, एक व्यक्ती तुम्हाला, सॉरी इथं तुम्हाला दिसत नाही, एक व्यक्ती लागेल ओबीसी, एक व्यक्ती तुम्हाला ओबीसी घ्यायचा आहे. आता किती झाले? आता झाले तुमचे तीन प्लस एक चार प्लस एक असे एकूण झालेले आहेत पाच. आता पाच तुमचे एस सी एक, एस टी एन टी एक, महिला दोन, ओबीसी एक आणि इतर जे आता तुम्हाला सहा लोक घ्यायचे आहेत ते सहा लोक तुम्ही सर्वसाधारण मध्ये कोणतेही घेऊ शकता. हे जे सहा लोक घ्यायचे आहेत हे सहा लोक म्हणजे सर्वसाधारण मध्ये, ओपन मध्ये सर्व साधारण, हे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. म्हणजे अशी एकूण संख्या होईल अकरा. अशा अकरा लोकांची तुम्हाला निवड करायची आहे. एक एस सी, एक एस टी किंवा एन टी, दुस तिसरा दोन महिला, म्हणजे असे झाले चार. त्याच्यानंतर एक लागेल ओबीसी, असे झाले पाच. या पाच लोकांची तुम्हाला निवड करायची आहे. त्याच्यानंतर सहा तुम्ही सर्वसाधारण कोणीही घेऊ शकता. पाटील, मराठा, त्याच्यानंतर ब्राह्मण, त्याच्यानंतर मारवाडी याच्यापैकी अशा भरपूर असे जाती आहेत की त्याच्यामधील तुम्ही ते घेऊ शकता. परंतु हे एवढे अकरा लोक या कॅटेगरीचे घेणं हे आवश्यक आहे आणि कंपल्सरी आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की सर्वात अगोदर जर तुम्हाला पतसंस्था सुरू करायची आहे तर तुम्हाला वही घ्यायचा आहे, पेन घ्यायचा आहे आणि तुमच्या समाजातील सर्व जवळपासच्या या अकरा लोकांची तुम्हाला यादी तयार करायची आहे आणि त्या सर्व लोकांना तुम्हाला मार्गदर्शन करायचे आहे की बा आपल्याला पतसंस्था सुरू करायची आहे, आपण कशी पतसंस्था सुरू करायची, काय करायची, ते आता तुम्ही त्यांना माझी पुढील व्हिडिओ पाहून सर्व अभ्यास करून तुम्ही त्यांना सांगू त्यांना सांगू शकाल. तर आता लक्षात घ्या, हे अकरा लोक तुम्हाला गोळा करायचे आहेत. आता हे तुमचे अकरा लोक सर्व गोळा झाले. आता हे अकरा लोक गोळा झाल्यानंतर तुम्हाला आता पुढे काय करायचं आहे तर आता तुम्हाला सांगतो. या अकरा लोकांची तुम्हाला एक सभा घ्यायची आहे, एक सभा घ्यायची आहे, अकरा लोकांची एक सभा घ्यायची आहे. या सभेमध्ये तुम्हाला काय ठरवायचं आहे, या सभेमध्ये तुम्हाला ठरवायचं आहे तुमच्या तुमच्या संस्थेचे नाव. आता यामध्ये काय करायचं आहे, सर्वात अगोदर तुम्हाला ठरवायचे आहे तुमच्या पतसंस्थेचे नाव. तुम्ही कोणती पतसंस्था कोणत्या नावाची सुरू करणार आहे हे तुम्हाला त्या सर्व अकरा लोकांना मिळून घेऊन ते तयार म्हणजे त्या संस्थेचे नाव ठरवायचे आहे, जेणेकरून भविष्यात तुमचे पुढचे कोणतेही वाद अपवाद होतील नाही. संस्थेचे नाव ठेवायच्या वेळेस सर्वतोपरी विचार करावा. कोणत्याही जाती धर्माशी संबंधित किंवा कोणत्याही देवादेवतांशी संबंधित तुम्ही नाव ठेवायचे नाही आहेत, कारण आपल्याला पतसंस्था सहकारातून सुरू करायची आहे. आपल्या पतसंस्थेला वेगवेगळ्या प्रकारचे सर्वतोपरी लोक आपल्या संस्थेशी जुडले पाहिजेत, कुठेही जातीभेद जातीभेद आला नाही पाहिजे. त्यामुळे आपल्याला पत तुमच्या पतसंस्थेचे नाव आपल्याला ठरवायचे आहे. तर आता सुरुवात अगोदर आता पतसंस्थेचे नाव तुम्ही समजा आता सभा घेतली आणि पतसंस्थेचे नाव ठरवले. आता समजा पतसंस्थेचे नाव जर ठरवायचे असेल तर त्या पतसंस्थेच्या नावा अगोदर तुम्हाला जोपर्यंत तुमच्या पतसंस्थेची नोंदणी होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या पतसंस्थेच्या नावासमोर नियोजित हा शब्द लावावा लागेल. नियो नियोजित नियोजित हा शब्द तुम्हाला तुमच्या पतसंस्थेच्या समोर लावावा लागेल. म्हणजे जसं उदाहरणार्थ मी तुम्हाला उदाहरणार्थ
कब लाया?
थांबणे चुपचाप बसणं,
कब लाया बोलो ना.
तर लक्ष घ्या, नियो नियोजित केशव Urban credit society limited. आता इथं इथं येईल तुम तुमच्या इथं येईल तुमच्या गावाचे नाव. तुम्ही जिथेही पतसंस्था सुरू करणार आहे त्या पतसंस्था त्या गावाचे नाव येईल. म्हणजेच काय करायचं आहे तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्हाला पतसंस्था सुरू करायची आहे, त्या पतसंस्थेसाठी करता तुम्ही अकरा लोकांची सभा घेतली, त्या अकरा लोकांमध्ये अकरा लोकांमध्ये तुम्ही नियोजित संस्थेच्या जे नाव आहे ते नाव ठरवले आहे. तर ते नाव असेल आहे नियोजित Keshav urban credit cooperative society limited, तुमच्या गावाचे नाव, जसे अकोला असेल, पुणे असेल, मुंबई असेल किंवा कोणतंही जे काय असेल ते त्याच्या त्याच्यासमोर येईल लिमिटेड. हा लिमिटेड शब्द घेणे हे तुम्हाला कंपल्सरी आहे. तर आता एवढे झाले, तुम्ही तुमच्या पतसंस्थेचे नाव ठरवले. आता तुम्हाला पुढे काय करायचे आहे, तर आता काय करायचे आहे, पतसंस्थेचे नाव ठरले आहे, आपली सभा झाली, आपल्या पतसंस्थेचे नाव ठरले आहे. आता आपल्या पतसंस्थेचे नाव ठरल्यानंतर काय करायचे आहे, पतसंस्थेचे नाव ठरले आहे पतसंस्थेचे, आता त्याकरता आपण तुम्हाला सर्वात अगोदर काय करावं लागेल, आता पतसंस्थेचे नाव ठरले त्याच्यावर आपण तुम्ही काय करायचं आहे, पतसंस्था कुठे सुरू करायची, तुम्हाला पतसंस्था कुठे सुरू करायची आहे. जर तुम्हाला आता एखादं चौकामध्ये, तुमच्या घराजवळ किंवा कुठेही एखाद्या संस्थेकरता जर एखादी जागा असेल तर काय करायचं, ती जागा कुणाच्या मालकीची आहे, तुमच्या तुमच्या अकरा लोकांमधील कोणाच्या मालकीची असेल किंवा इतर तुम्हाला कोणाची भाड्याने घ्यायची असेल तर काय करायचं, त्या पतसंस्थेचं त्या व्यक्तीकडून नियोजित संस्थेच्या नावाने नियोजित संस्थेच्या नावाने एक ॲग्रीमेंट तयार करून घ्यायची आहे. नियोजित नियोजित संस्थेच्या नावाने नियोजित संस्थेच्या नावानं एक ॲग्रीमेंट करायचे. त्याच्यामध्ये या अकरा लोकांमध्ये तुम्हाला एक अकरा लोकांमध्ये एक तुम्हाला जे प्रवर्तक आहेत, अकरा लोक हे कोण काय राहतील, हे सुरुवातीला संस्थेचे हे प्रवर्तक राहतील. प्रवर्तक यामध्ये तुम्हाला एक एक हा एक हा तुम्हाला मुख्य प्रवर्तक एक हा तुम्हाला मुख्य प्रवर्तक म्हणून ठरवावे लागेल. अकरा लोकांमध्ये कोणताही एक व्यक्ती हा मुख्य प्रवर्तक म्हणून तुम्हाला ठरवावा लागेल. तोच व्यक्ती एका वर्षाकरता तुमच्या पतसंस्थेचा अध्यक्ष राहील. हे तुम्हाला अतिशय आवश्यक बाब आहे. या अकरा लोकांमध्ये एक तुम्हाला मुख्य प्रवर्तक व्यक्ती घ्यायचा आहे. हाच तुम एका वर्षाकरता तुमच्या पतसंस्थेचा अध्यक्ष राहील. झाला. आता हे या एका व्यक्तीच्या नावाने तुम्हाला या एका व्यक्तीच्या नावाने जो मुख्य प्रवर्तक राहील या व्यक्तीच्या नावाने आपण ज्या ठिकाणी ज्या जागेमध्ये पतसंस्था रजिस्टर करत आहोत त्या जागेचे ॲग्रीमेंट करून घ्यायचे आहे नियोजित पतसंस्थेच्या नावाने. त्यामध्ये त्या ॲग्रीमेंटचे हे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या कसं ॲग्रीमेंट करायचे, काय द्यायचे ते मी बोर्डवर तुम्हाला व्यवस्थित पुढील व्हिडिओमध्ये समजावून सांगेलच. ते ॲग्रीमेंट कसे घ्यायचे, काय घ्यायचे. आता सर्वात अगोदर मी सुरुवातीला तुम्हाला हे सांगितलं की पतसंस्था सुरू.